नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या मुलांच्या पोटात जंत झाले आहे की नाही हे कसे ओळखावे व त्याची काळजी कशी घ्यावी, त्यावर उपाय कोणते व मुलांच्या पोटात जंत होऊ नये म्हणून काय उपाययोजना कराव्या याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. Pinworm, whipworm, tapeworm किंवा फ्लुक्स इत्यादी या पोटातील जंतांना वेळोच्या वेळी ओळखून त्यांच्यापासून आपल्याला वेळोवेळी सुटका मिळवायला हवी. लहान मुलांच्या पोटात जंत होण्याचे प्रमाण हे मोठ्या व्यक्तींच्या तुलनेत खूप जास्त असते, कारण लहान मुले अस्वच्छ हाताने अनेकदा बऱ्याच गोष्टी खातात, खेळून आल्यावर हात धुवत नाही, त्यांना नखं कुरतडण्याची सवय असते. यामुळे बरेच जंतू, धूळ, घाण पदार्थ मुलांच्या पोटात जातात. याचा परिणाम म्हणून मग त्यांच्या पोटात जंत होतात. पोटात जंत झालेली असतील तर मुलांना खाल्लेले अन्न पचत नाही, त्यांची तब्येतही सुधरत नाही आणि मग आरोग्याच्या, पोटाच्या इतर समस्या डोकेवर काढू लागतात. तर आपल्या मुलांच्या पोटात जंत झाल्यानंतर मुलांमध्ये दिसून येणारी लक्षणे कोणती ते बघूया. तर सगळ्यात पहिले लक्षण म्हणजे मुलांच्या चेहऱ्यावर फिकट पांढरे डाग दिसू लागतात. हे लक्षण बऱ्याच पालकांना माहीतसुद्धा आहे, पण जंत झाले आहेत हे सांगणारं हे एकच लक्षण नाही. दुसरे लक्षण म्हणजे मुले वारंवार सारखी सारखी पोट दुखण्याची तक्रार करतात, पोट साफ व्हायला त्यांना त्रास होतो. तिसरं लक्षण म्हणजे जंत झाल्यानंतर मुलांमधली चिडचिडही वाढते. मुलं अचानकच खूप जास्त चिडचिड, किरकिर करायला लागले असतील तर ते सुद्धा त्यांच्या पोटात जंत असण्याचे लक्षण असू शकते. आपली मुले रात्री दात खात असतील किंवा दात किटकिटत असतील हे देखील एक लक्षण आहे. लहान मुलांच्या अंगावर कुठेही, विशेषतः शी आणि शूच्या जागी वारंवार त्यांना खाज येणे हे देखील जंत होण्याचे लक्षण आहे. लहान मुलांना पोटात दुखणे, मळमळ होणे, अस्वस्थ वाटणे किंवा उलटीची भावना होणे हे काही लक्षणं आहे. अनेक लोकांना डायरिया होतो तर काही लोकांना बद्धकोष्ठताही यामुळे होते. पोटात जंत झाल्यामुळे रुग्णाची म्हणजेच आपल्या लहान मुलांची भूकही कमी होते, तसे त्यांचे वजनही कमी होते. जंतांचा संसर्ग झालेल्या रुग्णांना अशक्त वाटते तसेच थकवाही येतो. तुम्हाला वरीलपैकी कोणतेही लक्षण दिसले व तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलांना जंत झालेले आहे तर डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्या आणि तुम्ही जंताचं औषध मागील 6 महिन्यात केव्हा दिले होते हे आठवून पहा आणि मागच्या 6 महिन्यात दिलेले नसेल तर त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने ते औषध आपल्या लहान मुलांना नक्की द्या. पण औषध देण्यापूर्वी डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्या. आता बघूया की आपल्या मुलांच्या पोटात जंत व बॅक्टेरिया होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी.
पहिले म्हणजे घरातील सर्वांनी नीट व स्वच्छ हात धुतले पाहिजे व नखं कापली पाहिजे. खाण्यापूर्वी, शौचाला जाऊन आल्यानंतर तसेच बाळाचे लंगोट बदलल्यानंतर आपले हात धुतलेच पाहिजे. मुलांना नियमित हात धुण्याची सवयही लावलीच पाहिजे. दररोज स्वच्छ आंघोळही केली पाहिजे. दात घासण्यापूर्वी किंवा ब्रश केल्यानंतर ब्रश नीट धुतले पाहिजे. अंथरूण, पांघरूण, टावेल गरम पाण्यात धुतले पाहिजेत. सॉफ्ट टॉय स्वच्छ ठेवली पाहिजेत. स्वयंपाकघर आणि बाथरूममध्येही स्वच्छता ठेवा. कोणताही अन्नपदार्थ खाण्यापूर्वी आपल्या मुलांचे हात स्वच्छ धुवा. मातीला स्पर्श झाल्यावर तसेच वॉशरूमवरून आल्यावर हात स्वच्छ धुतले गेले पाहिजे. जिथे पाणी अस्वच्छ आहे अशी तुम्हाला शंका असेल तेथे गेल्यावर शुद्ध किंवा बाटलीबंद पाणी पिण्याचा प्रयत्न करा. घरातही व बाहेरही सर्व फळं, भाज्या नीट धुवूनच खा. आपल्या घरातील पाळीव प्राण्यांना जंताची औषधे वेळेवर द्या. त्यांची विष्ठा शक्य तितक्या लवकर दूर करा. लहान मुलांना कुत्रे, मांजर यांच्या विष्ठेच्या जवळच्या भागात खेळू देऊ नका. जिथे संसर्गाची जास्त शक्यता वाटत असेल तिथे फळं आणि भाज्या शक्यतो घेणे टाळाव्या. तर आता बघूया की आपल्या मुलांच्या पोटात जंत व बॅक्टेरिया होऊ नये म्हणून काय घरगुती उपाय आपण करू शकतो. आपल्या मुलांच्या पोटात जंत झाल्यास प्रथम डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यावा व त्यांना औषधं द्यावी. 1 ते 2 चमचे ओवा घेऊन समप्रमाणात गूळ मिसळून तुम्ही त्यावर पाणी पिऊ शकता. तसेच तुम्ही सैंधव मिठासह ओव्याचे सेवनही करून पाणी पिऊ शकता. यामुळे देखील जंत होणे कमी होईल. पुढील उपाय म्हणजे कडुलिंब हे अँटीबॅक्टेरियल तत्वांनी युक्त औषध आहे. पोटातील जंतांपासून आराम मिळवण्यासाठी कडुलिंबाची ताजी पाने स्वच्छ धुवून ती बारीक वाटून पेस्ट तयार करावी व त्यामध्ये थोडेसे मध मिसळावे व त्याचे सेवन करावे. यामुळे पोटातील जंतांची समस्या कमी होते. परंतु या सर्व गोष्टी करण्याआधी आपल्या डॉक्टरांचा योग्य तो सल्ला नक्की घ्यावा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास अशाच तुमच्या मुलांच्या उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.